पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या दबावाखाली निवडणूक यंत्रणा काम करत आहे, संजय राऊत. भारताच्या निवडणूक आयोगावर किती विश्वास ठेवायचा हा एक गंभीर विषय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या दबावाखाली निवडणूक यंत्रणा काम करत आहे. कुठली तरी अदृश्य शक्ती निवडणूक आयोगावर दबाव टाकतीये. निवडणूक आयोगाने माती खाल्ली आहे. निवडणूक आयोग नरेंद्र मोदींच्या पगडीत गुदमरला असल्याची टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. पहिल्या टप्प्याच्या मतदानाच्या अकरा दिवसानंतर आणि दुसऱ्या टप्प्याच्या मतदानाच्या तिसऱ्या दिवसानंतर निवडणूक आयोगाने आकडे जाहीर केलेत. ते साधारण सर्व मतदारसंघामध्ये सहा ते सात मतदानाच्या टक्क्यात वाढ झाल्याचं संजय राऊतांनी सांगितलं. नांदेडमध्ये मतदान संपलं तेव्हा बावन्न टक्के मतदान झालं होतं. हे निवडणूक आयोगाचेच आकडे आहेत. त्यात अर्धा किंवा एक टक्का फरक असू शकतो. मात्र आता बावन्न टक्क्याचं बासष्ट टक्के कसं होऊ शकतं, असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलाय. देशभरात अनेक ठिकाणी अशाच पद्धतीने मतदानाच्या टक्क्यात वाढ झाल्याचं दिसून येत आहे. वाढलेलं मतदान कुणी केलं हे खूप धक्कादायक आहे. मतदानाची टक्केवारी जाहीर करायला अकरा दिवस का लागले? हे डिजिटल इंडिया आहे, असा घणाघात संजय राऊतांनी केलाय. संजय राऊत यांची विशाल पाटील यांच्यावर पुन्हा टीका आहे. सांगलीमध्ये भाजपचे दोन उमेदवार उभे आहेत. एक काका संजय काका पाटील आणि दुसरे दादा विशाल पाटील. दोन्ही उमेदवारांना भाजपाला रसद पुरवायची असेल तर भाजपने पुरवावी. काका आणि दादांच्या प्रचारासाठी काल योगी आले होते, पुन्हा योगी भेटतील अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.